परभणी जिल्ह्यातील सर्वात जुना साखर कारखाना अशी ओळख असलेल्या श्री लक्ष्मी नरसिंह शुगर एलएलपी कारखान्याचा आठवा बॉयलर अग्नी प्रदीपादन सोहळा संपन्न. कार्यक्रमाला स्वामी समर्थ गुरुमाऊली चंद्रकांत दादा मोरे यांची प्रमुख उपस्थिती, तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू व कारखान्याचे संचालक वेदप्रकाश पाटील, शांताबाई वेदप्रकाश पाटील, संचालक प्रमोद जाधव, माधुरीताई जाधव, ॲडव्होकेट नची जाधव काका, डॉक्टर सुप्रियाताई राहुल पाटील, जीएम सुभाष सोलव, वर्क मॅनेजर संजय पांगारकर, मुख्य शेतकी अधिकारी अंभुरे, प्रोडक्शन मॅनेजर शेवाळे, डिस्लरी मॅनेजर गडकर, ऊस पुरवठा अधिकारी विनायक पवार, ऊस पुरवठा नवनाथ कराळे, ऊस विकास अधिकारी समर्थ अवचार शिरपूरकर, रमेश जाधव, हनुमान शिंदे, पूर्णा माजी पंचायत समिती सदस्य छगन मोरे, तानाजी भोसले, मोतीराम खटिंग, कारभारी शिंदे, डॉक्टर अनिल कांबळे, नंदू दरक, संदीप देशमुख, मोहन गुंजकर, पूर्णा नगरपालिका माजी नगरसेवक सुनील जाधव, मुन्ना राठोड, पूर्णा नगरपालिका माजी नगरसेवक देवेंद्र राठोड, सुभाष मोरे, प्रताप घाडगे, मकरंद कुलकर्णी, राम गरुड, रजिंत दिवसे उपस्थित होते. आरपी हॉस्पिटल संबंधित साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना सवलतीचे आरोग्य कार्ड मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व अधिकारी, कर्मचारी, तोड वाहतूक ठेकेदार, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठचे माजी कुलगुरू वेदप्रकाश पाटील, डॉक्टर संप्रियाताई राहुल पाटील, प्रमोद जाधव यांनी मार्गदर्शन केले व आभार प्रदर्शन जीएम सुभाष सोलव यांनी मानले.
नमस्कार. सांगितल्याप्रमाणे आपल्या मराठवाड्याचं आराध्य दैवत नरसिंहांना वंदन करून खरं तर आज आपण जमा झालेलो आहेत आठवा बॉयलर अग्नी प्रतिपन भव्य समारंभासाठी. एक स्वप्न पाहिलं आपल्या आमदार साहेबांनी, डॉक्टर राहुल पाटील आणि आमचे लहान बंधू प्रमोद जाधव यांनी, आणि या नवीन क्षेत्रामध्ये प्रति आपण वाटचाल करत आपल्याला सरकार आदेशानुसार जसं आपल्याला सांगितलंय की एक नोव्हेंबरपासून आपला कारखाना सुरू होईल, तरी आता जोरदार आमचे तर प्रयत्न सुरूच राहणार. शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा खरं तर हा कारखाना एक आधार म्हणून उभा राहिलेला आहे. आपण जाणतो की पावसामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये खरं तर हाहाकार माजलेला होता, पण त्यातूनही आता आपण उभारून आता या दिवाळी झाल्याच्या नंतर लवकरात लवकर आपला कारखाना सुरू होईल आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळून खरं तर आपल्याला दिलासाच खरं तर म्हणावं लागेल. मोठं क्षेत्र आहे, त्याहीमध्ये बरंचसं आम्हीही शिकत आहोत, नाही का माधुरी? तर त्याहीमध्ये आपण शिकून ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये पुढे चालून आमदार साहेबांचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. जे करून समजा आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या कारखान्याच्या माध्यमातून असेल, नाळ ही आपल्या शेतकऱ्यांशी जुळलेली आहे आणि शेतकऱ्यांचाच हा आपला तर मागचा कणा आहे म्हणायला हरकत नाही. आणि ह्यांच्याच पाठीशी उभं राहून आपण अजून नावलौकिक करू आणि परभणी क्षेत्रामध्ये सुद्धा नाव गाजवू. या कारखानदारांना खरं तर आपण म्हणतो की आम्ही इथं आहोत, परंतु खरं आमचा मोठा कणा, आमचा मोठा आधार हे आमचे खरं तर शेतकरी बंधू आहेत. तर त्यांचंच खरं तर आभार, आमच्या नावावरती ते विश्वास ठेवून आता ते इथे येणार आहेत. तर सगळ्यांना धन्यवाद आणि आमदार साहेबांच्या तर्फे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद म्हणते. Thank you, thank you.
नमस्कार. आज श्री लक्ष्मी नरसिंह शुगर्सचा आठवा बॉयलर प्रदीपन सोहळा संपन्न झाला आहे. आजचा हा क्षण अतिशय आनंदाचा आहे, कारण दोन वर्षाच्या कमी ऊसानंतर आणि अनंत शेतकऱ्यांना आलेल्या अडचणींनंतर आता पुढचे दोन तीन सीझन हे सगळ्यांना अतिशय चांगल्या आणि भरभराटीचे दिसत आहेत. खास करून ऊसाच्या पिकासाठी हे सर्व प्रकारचं पोषक असं वातावरण तयार झालेलं आहे. मागच्या सीझनमध्ये लागलेला ऊस असं नजीकच्या काळात जो पाऊस घड पडला त्यामुळे ही जी वृष्टी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे सोयाबीन, कापूस या पिकाला प्रचंड मार बसला. पण सरकारनं त्यातही सर सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याच्या हिशोबानं पॅकेज जाहीर केलं आहे, ते त्यांना ते वेळेत मिळेलच. पण या पावसामुळे जे कुठलं पीक तरलं असेल तर ते ऊसाचं पीक तरलेलं आहे आणि आता शेतकऱ्यांना जो काही दिलासा आहे तो त्या ऊसाच्या पिकातनं मिळणार आहे. आणि यावर्षी सर्व सरकारची धोरणं अनुकूल आहेत. सर्व कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला असा विश्वास आहे की यावेळेस या नवीन मॅनेजमेंटच्या आपली ही जी नवीन दीडशे के एल पी डीची डिस्लरी आहे ती पण खूप चांगल्या रीतीनं कार्यान्वित याच सीझनला होईल. कारखाना पाच हजाराच्या प्लस डे वनपासनं पट्टा पडेपर्यंत चालेल आणि त्यामुळे परिसरातल्या कुठल्याही ऊसाची कसलीही चिंता कोणाला करण्याची गरज राहणार नाही. पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने कारखाना चालेल आणि दर पंधरवाड्याच्या पंधरवाड्यांना जे एक चांगल्या पेमेंटची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे ते पण वेळेच्या वेळी पेमेंट आता त्यांना सगळ्यांना मिळू शकेल. याकरता डिस्लरीमधनं त्या उपपदार्थातनं होणाऱ्या उत्पादनाचा खूप मोठा हातभार लागणार आहे आणि तो शेतकऱ्यांना मिळालेल्या वेळच्या वेळी मिळालेल्या पेमेंटमधनं दिसेल. तर त्यामुळे मी आजच्या या निमित्तानं माझ्यातर्फे तसेच माननीय आमदार राहुल पाटील यांच्यातर्फे आपल्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व ऊस तोडणी वाहतूकदारांना आवाहन करतो की आमच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मेहनतीला तुम्ही योग्य ती साथ द्यावी आणि आपला जास्तीत जास्त ऊस या कारखान्याला गाळून आमदार साहेबांचं जे काही अपेक्षित उद्दिष्ट आहे, आज त्यांच्या वडिलांनी इथे जे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातनं त्यांनी जे सांगितलं की ए आयच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस पिकवावा आणि त्यांचं उत्पादन वाढवावं, त्यांचं उत्पादन वाढवलं तर उत्पन्न वाढवण्याची जिम्मेदारी आम्ही घ्यायला तयार आहोत आणि त्या ऊसाला चांगल्यात चांगला भाव देऊन आम्ही सर्व शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप करून वेळेत पेमेंट देऊन त्यांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करू आणि आपला सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचा सहभाग हा असाच राहू द्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.